बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ येवला शहरातील येवला नगरपालिका मालकीच्या सिटी सर्वे नंबर अडतीस झिरो सात या जागेमध्ये बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलमध्ये विस्थापितांना एकूण गाळ्यांच्या पन्नास टक्के गाळे आरक्षित करून द्या अशी मागणी सोमवार दिनांक सात जुलै रोजी येवले नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे भारतीय जनता पार्टी शिवसेना व विस्पात विस्थापित गाळे धारकांनी विस्थापित गाळेधारकांना न्याय मिळण्यासाठी आज भारतीय जनता सिओ साहेबांना या विस्थापित गाळ्याधारकांनाही पन्नास टक्के आरक्षण या आरक्षण सोडतीमध्ये मिळावं अशी विनंती करायला आम्ही सर्वजण आलेलो आहोत गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टी या विस्थापित गाळ्याधारकांसाठी प्रयत्नशील आहे आणि आजही आम्ही हे इथं निवेदन देऊन आमचे महायुतीचं जे सरकार आहे मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मान्य एकनाथजी साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून या गाळेधारकांना लवकरात लवकर, लवकर न्याय कसा मिळवून देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे आणि आम्ही सर्व येवलेकरांनाही विनंती करतो आणि गाळेधारकांनाही विनंती करतो आपणही या सर्वांनी या गाळेधारकांच्या लढाईमध्ये सहभागी व्हावं आणि या गाळेधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं धन्यवाद आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही विस्थापित गाळेधारकांना आता जे आरक्षण सोडत आहेत गाळ्यांची त्या सोडतमध्ये आरक्षण ठेवण्यासाठी आम्ही नगर परिषदेला विनंती करण्यासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो खरं खरं तर तेरा वर्षापूर्वी हे जे गाळे पडलेत अनेक गरिबांच्या पोटावर पाय पडला ते तेरा वर्षापासून ते, वर्षा ते सर्व आशा लावून आहे की आम्हाला विस्थापित म्हणून कुठंतरी गाळे मिळण्यासाठी प्राधान्य मिळत परंतु गाळ्याधारकांचा प्रश्न हा केवळ राजकीय म्हणूनच उचलल्या गेल्याची भावना आता निर्माण झालेली आहे एक राजकीय भांडवल म्हणून परंतु मनापासून कोणीही प्रयत्न केल्याचं जाणवत नाही आता फार उशीर झालेला आहे तरी आमची नगर परिषदेला वि विनंती आहे की शहरातील लोकभावना जनतेची भावना ही गाळ्या विस्थापित गाळेधारकांच्या बाजूने असं आहे आणि त्या लोकभावनेचा नगर परिषदेने आदर करून याबाबत ही लोकभावना शासनापर्यंत पोहोचून या गाळ्यांमध्ये विस्थापितांना आरक्षण ठेवावं अशी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहोत आम्ही सामान्य गाळेधारक अठरा वर्षापासून वंचित आहे आणि आत्तापर्यंत राजकीय पुढारी कोणीही आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही तरी हा प्रश्न कायमस्वरूपी दसास लावून सगळ्यांना वंचित लोकांना विस्थापित लोकांना गाळे मिळावे अशी आमची शासनाकडे विनंती आहे शहरातील विस्थापित गाळेधारक या ठिकाणी नगरपालिका सिवर्ण निवेदन देण्यासाठी आलेले आहे गेली तेरा वर्ष झाली गाळे पाडून झाले आता गाळे संपूर्ण बांधून झालेले आहेत परंतु तरी देखील विस्थापितांना गाळे मिळणार की नाही हे मात्र अनिश्चित झालेलं आहे त्यामुळे गेल्या तेरा वर्षापासून हे लोक वाट बघत आहेत की आम्हाला व्यवसायासाठी गाळे मिळणार की नाही अनेक लोक मृत्यू पावलेत परंतु हा प्रश्न काही धसाच लागला नाही आज ते सर्व लोक विं वंचित आहेत आणि म्हणून या विस्तांना विस्थापितांना गाळे मिळाले पाहिजे अशी मागणी आम्ही नगरपालिका सिव केलेली आहे कारण ते आता दोन दिवसामध्ये आरक्षण निश्चित करणार आहेत परंतु त्या आरक्षणामध्ये विस्थापितांचं आरक्षण नाही हे अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि म्हणून ते आरक्षण मिळावं यासाठी आज आम्ही त्या मागणीचं निवेदन शिवसाहेबांना दिलेलं आहे